श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये पितृपक्षाची एक महान कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा फक्त तुम्ही ऐकली किंवा श्रवण केली तरी तुम्हाला त्याचं पुण्य जे आहे तर ते मिळेल, घरातील गरिबी दूर होईल आणि त्याचबरोबर सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. तर आता पितृपक्षाची ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. पितृपक्षाची सुरुवात ही सात सप्टेंबरपासून झालेली आहे आणि एकवीस सप्टेंबरला पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. या कालावधीमध्ये आपण आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध, अर्पण, तर्पण, पिंडदान यासारख्या अनेक गोष्टी करत असतो. जर तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तर फक्त ही कथा तुम्ही जर शेवटपर्यंत ऐकली तरीही त्याचं पुण्य जे आहे तर ते तुम्हाला मिळेल. तर चला लगेचच कथेला सुरुवात करूया. पितृपक्षाची महान कथा. आपल्या भारतात श्राद्ध, पिंडदान, तर्पण या विधींना खूप महत्त्व दिलं जातं. यामागे एक प्राचीन कथा आहे जी भार महाभारत आणि गयेतल्या पवित्र भूमीशी जोडलेली आहे. ही कथा आहे कर्णाची कथा. महाभारतात कर्ण हा अत्यंत पराक्रमी, दानशूर वीर होता. त्याला दानवीर कर्ण म्हणून ओळखतात. युद्धभूमीत जेव्हा तो पडला तेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात गेला. स्वर्गात त्याला राजमहालासारखं स्थान मिळालं, पण तिथे जेवणासाठी जेव्हा अन्न आणलं जात असे तेव्हा त्याच्यासमोर सोने चांदीचे डोंगर दिसत, पण खऱ्या अन्नाचा दाणा मात्र नव्हता. कर्णाला आश्चर्य वाटलं आणि त्याने धर्मराजाला विचारलं, मला सर्व काही मिळतंय पण अन्न का नाही मिळत? यमराज म्हणाले, बाळा, पृथ्वीवर असताना तू नेहमी सुवर्ण, वस्त्र, दागिने, संपत्ती लोकांना दान केलंस, पण तू कधीही आपल्या पितरांच्या नावाने अन्नदान केले नाहीस. त्यामुळे तुला स्वर्गात सुवर्ण तर मिळालं पण अन्न मात्र नाही. कर्णाला खूप पश्चाताप झाला. तो म्हणाला, माझी चूक झाली. मला एकदा तरी पृथ्वीवर जाऊन पितरांना अन्नदान करायचं आहे. त्यानंतर यमराजाने त्याची विनंती मान्य केली आणि कर्णाला पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर पाठवले. त्या काळात त्याने गंगेच्या तीरावर, गयेत आणि पवित्र स्थळी आपल्या पितरांसाठी श्राद्ध केले, पिंडदान केले, ब्राह्मणांना अन्नदान केले. त्या पंधरा दिवसाच्या काळालाच आपण आज पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष असे म्हणतो. असे मानले जाते की या काळात आपल्या पितरांचे आत्मे पृथ्वीवरती येतात आणि आपली संतती त्यांच्यासाठी केलेले अन्न, पिंड आणि तर्पण स्वीकारतात. या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की जीवनात आपण किती दानशूर, पराक्रमी असलो तरीही पितरांच्या स्मरणाशिवाय पूर्णता नाही. पितरांना अर्पण केलेले अन्न केवळ त्यांना समाधान देत नाही तर आपल्या घरात शांती, समृद्धी आणि आशीर्वादही आणतं. पितृपक्ष म्हणजे केवळ विधी नाही तर आपल्या मुळाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा उत्सव आहे. असंही मानलं जातं की पितरांना केवळ त्यांच्या संततीने केलेले अर्पण पोचतं. जर कुणाकडं संतती नसेल तरी कुणी प्रेमाने दुसऱ्याच्या नावे अन्नदान केलं तरी ते पितरांपर्यंत पोचते. म्हणून पितृपक्षात दानधर्म आणि अन्नदानाचे विशेष महत्त्व आहे. पितृपक्षाची कथा आपल्याला सांगते की जीवनातील खरी सम श्रीमंती अन्नदान आणि कृतज्ञता आहे. दानवीर कर्णासारख्या महापुरुषालाही पितरांना अर्पण न केलेले अन्नाशिवाय राहावं लागलं. हे आपल्याला नेहमी स्मरणात ठेवा. म्हणून आजही आपल्या घरी पितृपक्षात श्राद्ध केलं जातं, पिंडदान आणि तर्पण केलं जातं, ज्यामुळे आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्याचबरोबर अजून एक सुंदर कथा आपण या आजच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप खूप वर्षापूर्वी गयेत एक ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत धार्मिक आणि गरीब होता. आपल्या पूर्वजांच्या श्राद्धासाठी तो नेहमीच मनापासून विधी करत असे. एकदा त्याच्या घरातील धान्य संपले होते, त्यामुळे तो दुःखी झाला. पूर्वजांना अन्न अर्पण न करता मी काय करणार? तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, मनापासून केलेली श्राद्ध हीच खरी अर्पण असते. धान्य नसले तरी गंगाजल आणि पाण्याच्या नैवेद्याने पितरांना प्रसन्न करता येते. ब्राह्मणाने तसंच केलं. गंगाजल, पिंपळाची पानं आणि मनापासून प्रार्थना करून त्याने श्राद्धविधी केला. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. त्याचे पितर समाधानी चेहऱ्याने त्याच्यासमोर उभे राहिले आणि म्हणाले, बाळा, आम्हाला तुझ्या मनापासून केलेल्या अर्पणात खरी श्रद्धा दिसली. खरी भावना असेल तर थोड्या अन्नानेही आम्ही प्रसन्न होतो. उद्यापासून तुझ्या घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. आणि खरंच दुसऱ्या दिवसापासून त्याच्या घरात समृद्धी यायला लागली. पितृपक्षात केलेल्या अर्पणात मोठेपणा, खर्च, कीर्ती नसून श्रद्धा आणि भावना महत्त्वाच्या असतात. ते मनापासून दिलं जातं, यातच खरी ताकद असते.